अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये. स्वामी सतत प्रेरणा देत असतात आणि ते प्रेरणा देण्याचं छोटंसं महत्त्व म्हणजे स्वामी संदेश असतात. मनामध्ये 3 प्रश्न धरा आणि त्या तिन्ही प्रश्नांसाठी वेगवेगळा नंबर निवडा. बघा तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळतात का? चला तर मग पाहूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. जर तुम्ही हा पर्याय निवडला आहे तर चला तर मग पाहूया स्वामी आज तुम्हाला काय म्हणत आहे. तुझ्या आयुष्यात खूप कठीण काळ चालू आहे, तरी स्वतःच्या मनाला हे समजावत जातात की स्वामी सतत पाठीशी आहेत आणि म्हण, स्वामी मी घाबरले नाही, खचले तर बिलकुल नाही, फक्त जरा थकले आहेत. तुमच्याकडून मला जास्त काही नको, फक्त या मनाला एकटं पडू देऊ नका. जेव्हा तुमचे हे शब्द स्वामींपर्यंत पोहोचतील तेव्हाच स्वामी चमत्कार नक्कीच दाखवतील. कोणतीही परिस्थिती असली तरी त्यात भगवंताचे नामस्मरण चालू ठेवा, म्हणजे बऱ्याच वाईट गोष्टींचा परिणाम मनावर कमी होईल. मनुष्यावर संकट आले की तो घाबरतोच, परंतु परमेश्वराचं अस्तित्व मानणाऱ्यांनी तरी असे करणं योग्य नाही. प्रत्येक व्यक्तीने आपल्या बाबतीत घडणाऱ्या बऱ्या वाईट गोष्टी परमेश्वराच्या किंवा आपल्या गुरूंच्या इच्छेनुसार होतात हे जाणीव ठेवावी, म्हणजे त्याला भीती किंवा दुःख वाटणार नाही. तसंच चांगल्या गोष्टी घडल्या तरी त्याबाबत आनंद आहे म्हणून आधी काहीही करू नका, त्यापेक्षा भगवंताचे चिंतन करावे. अरे मागून तर आज सर्व इच्छा पूर्ण केल्या जातील. आणि लक्षात घे, तुझ्या हजारो अपयशाची परतफेड तुझं हे यश घेईन. त्यामुळे काळजी करण्यात वेळ वाया न घालवता, न थांबता प्रयत्न कर. सध्या स्वामी तुमची परीक्षा बघत आहे. तुम्हाला स्वामींच्या परीक्षेत पास व्हायचं आहे आणि संकटांना बघून हतबल होऊ नका. नक्कीच स्वामी मार्ग दाखवतील, कारण स्वामी महाराज चमत्काराच्या पलीकडे शब्द आहे. आणि एवढी चिंता करू नकोस बाळा. तुला सध्या ज्या गोष्टीचा त्रास होतो, वेदना होत आहे, त्या मला माहीत आहे. कारण तू जे मला बोलत आहेस, तुझी एक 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 गोष्ट माझ्या कानावर येत आहे. आणि विश्वास ठेव कर बाळा, आता हत्ती गेला आणि त्याचं शेपूट राहिले आहे असं बस, हा टप्पा पार झाला की तुम्ही सर्व जिंकलात आणि लवकरच हा टप्पा सुद्धा पार होणार आहे. म्हणून चिंता नाही, चिंतन कर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नका आणि तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तरच या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि मार्गदर्शन बघायचं. जर तुम्ही हा पर्याय निवडला असेल तर चला तर मग पाहूया काय आहे आज तुमच्यासाठी स्वामींचं मार्गदर्शन. आजचा हा दिव्य संदेश तुझ्यासाठीच आहे. मूल नाही आणि म्हणून चिंता करते, होणाऱ्या बाळा नोकरी नाही म्हणून चिंता करतो, तर कोणी घर नाही म्हणून चिंता करतो. लक्षात घे, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार, कारण जे भोग तुझे होते ते संपत आले आहे. आता यावेळीपासून तुझं भाग्य बदलणार आहे. आणि हो बाळा, हे दिव्य संदेश तुला प्राप्त झाले तसेच तूही सेवा कर आणि हो, स्वतःचं आयुष्य चमत्कारिकरित्याने बदलताना बघ. कुठल्याही ज्योतिषाकडे जाण्याची गरज नाही, कुठलीही पत्रिका दाखवण्याची गरज नाही. तुझ्या पत्रिकेत किंवा तुझ्या जीवनात कोणताही दोष असो, तुझ्यावर प्रभाव पडणार नाही. अरे बाळा, तुझी कुंडली आम्ही बनवली आहे. आलं का लक्षात? आता कुठेही भरकटत फिरू नकोस आणि भिवू सुद्धा नकोस, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आमचं अभय वचन दिल्याप्रमाणे भिवू नका, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. सतत मनामध्ये प्रश्न आहे, मी स्वामींचा भक्त आहे तरीही माझ्या आयुष्यात दुःख आहे. लक्षात घ्या, आमच्यासोबत आम्ही जेव्हा हा यात होतो तेव्हा असे भक्त होते जे आमच्यासोबत होते, पण त्यांचेसुद्धा भोग त्यांना चुकले नाही, त्यांनासुद्धा भोग भोगावेच लागले. पण लक्षात घ्या, आमच्या सानिध्यात त्या भोगाची तीव्रता आम्ही कमी करत असतो. असंच तुमचं पण आहे. या जन्मी आमच्या सानिध्यात तुम्ही आहात. त्रास होणार, दुःख होणार, यातना होणार, पण तुम्ही विश्वास डगमगू देऊ नका. तुला आम्ही डगमगून देणार नाही, कारण तू आमच्या सानिध्यात राहणं यालाच पूर्ण जन्माची पुण्याई लागते.
म्हणून जे पण होत आहे ते फक्त स्वीकार कर, बाकी आम्ही आहोत, काळजी करू नकोस. पण आम्ही आता मार्ग दाखवला आहे, त्या मार्गावर चालायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं. घरात पैसा टिकत नाही, सतत कटकटी, आजार पण चालू आहे, शिवेगाळ, भक्ती होत नाही, पूजापाठ होत नाही, कर्जाचा डोंगर खूप आहे आणि मग कधी कधी असं वाटतं की मला कोणी करणी बाधा तर नाही केली ना? असे अनेक प्रश्नांची उत्तरं तुझं मन तुला विचारत असतं. या प्रश्नांमुळे तुझा जीवसुद्धा व्याकुळ झाला आहे. तर बाळा, चिंता करू नकोस, असं काहीही नाही झालं, माझं लक्ष तुझ्यावर आहे. लवकरच तू या सर्व गोष्टींतून बाहेर पडणार आहे. आम्ही तुझ्यासोबत आहोत, काळजी करू नकोस. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी सतत प्रेरणा देत असतात आणि ते प्रेरणा देण्याचं एक छोटंसं महत्त्व म्हणजे स्वामी संदेश असतात. त्यामुळे जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही पर्यायाला स्पर्श केला असेल तर चला मग पाहूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. तुमच्या मनात नेमकं काय आहे हे तुम्ही जेवढं जाणत नाही तेवढं आम्ही जाणतो. काळजी करू नकोस, तुला जे हवे आहे तेच तुला मिळणार आहे. कारण तू जेव्हा तळमळीने प्रार्थना केलीस त्या क्षणी तुझी प्रार्थना माझ्यापर्यंत आली आणि आमच्या दिव्य नियोजनानुसार सारं ब्रह्मांड कामाला लागले आहेत. त्यात पण तुला वाटत असेल की तुझी इच्छा पूर्ण व्हावीस तर तुला संयम ठेवावा लागेल आणि सतत स्मरणात ठेवायचं आहे की तुझ्यासोबत जे काही घडत आहे आमच्या मर्जीने घडत आहे. आमच्या दरबारात येऊन इच्छा तर मागितली, पण जेव्हा आम्ही तुझी इच्छा पूर्ण करू तेव्हा आमचे दरबाराची वाट चुकवू नकोस, म्हणजे झालं. आणि एवढी मोठी ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या पाठीशी असताना विचार कसला करतोस? कर्म चांगले ठेव फक्त, बाकी आम्ही पाहून घेऊ.
वेळ निघून चालली आहे, वेळ वाया घालवू नकोस. वेळ वाया घालवला तर आयुष्य वाया जायला वेळ नाही लागणार. त्यामुळे तुझ्या कामाकडे लक्ष दे. तू आमचा हात पकडलेला आहे, तुला कोणाचे पाय पकडण्याची वेळ येऊच देणार नाही. आम्हाला तुला खूप काही द्यायचं आहे, पण त्याची योग्य वेळ मात्र यावी लागेल. ती वेळे आधी आम्ही तुला देऊ शकत नाही. एकदा की योग्य वेळ आली की तुझी सर्व कामे पटापट होतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. तुमच्यावर, तुमच्या सहकुटुंबावर स्वामींची कृपा कायम राहो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ येथेच थांबवते.